सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील अरण येथील कार्तिक बळीराम खंडाळे हा दहा वर्षाचा मुलगा बेपत्ता झाला होता. त्याचे अपहरण झाल्याचा संशय त्याच्या पालकाकडून व्यक्त करण्यात आले होते. तब्बल पाच दिवसानंतर त्याचा खून झाल्याचे निष्पन्न झाले. जाधववाडी हद्दीतील सीनामाळा योजनेच्या वितरिकेत त्याचा मृतदेह शनिवारी एकोणीस जुलै रोजी सकाळी आढळून आला. या घटनेची माहिती कळताच टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्यासह गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सुहास जगताप, उपविभागीय अधिकारी जालिंदर नालकुल व फॉरेन्सिक टीमसह श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले. मृतदेहाशेजारी पडलेले दोन चाकू, दगड व हातमोजे पोलिसांनी जप्त केले. मृतदेहाची अवस्था खराब असल्याने कोणतेही प्राथमिक निष्कर्ष काढण्यास पोलिसांनी असमर्थता दर्शवली. घटनास्थळाला पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी भेट देत तपासाविषयी आढावा घेतला. कार्तिकच्या शोधासाठी पाच पथकांची नेमणूक करण्यात आली होती, परंतु दुर्दैवाने आज त्याचा मृतदेह आढळून आला. या ठिकाणी फॉरेन्सिक टीम, गुन्हे अन्वेषण विभाग व श्वान पथक करण्यात आले होते. सर्व बाजूने याचा तपास सुरू आहे. शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर गुन्ह्याबाबत स्पष्टता निर्माण होईल.